तर सर, तुम्ही आम्हाला सोप्या भाषेत जरा समजावून सांगू शकता की आर्थ्रोस्कोपी म्हणजे काय?
आर्थ्रो म्हणजे जॉईंट आणि स्कोपी म्हणजे दुर्बीण. तर दुर्बिणीने केली जाणारी surgery म्हणजे आर्थ्रोस्कोपी.
तर माझा एक मित्र आहे सर, की तो स्पोर्ट्समॅन आहे, तर त्याला I think गुडघ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, डॉक्टरांनी surgery वगैरे काहीतरी सजेस्ट केलं.
गुडघ्यातली जी प्रमुख नस असते, ज्याला अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट ACL असं म्हटलं जातं, तिला डॅमेज झाला असावा.
नमस्कार. मागील एक दोन सेशन्समध्ये आपण arthritis आणि त्याच्या उपचारांबद्दल बरीचशी माहिती धुर्वे सरांकडे घेतलेली आहे. तर धुर्वे सर आज पुन्हा आपल्यासोबत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आज तुम्हाला भेटण्याचा मेन पर्पज असं की arthritis, त्याच्या उपचार पद्धती, त्याच्याविषयी बरीचशी माहिती आपण घेतली, पण आजकाल मेडिकल टर्म्समध्ये आर्थ्रोस्कोपी हा वर्ड खूप जास्त प्रामुख्याने यूज केला जातो की आर्थ्रोस्कोपी करायची आहे. पण सर्वसामान्य लोकांना, जसं आता मी मेडिकल फील्डचा नाही आहे, मला समजत नाही की आर्थ्रोस्कोपी म्हणजे नेमकं काय. तर सर, तुम्ही आम्हाला सोप्या भाषेत जरा समजावून सांगू शकता की आर्थ्रोस्कोपी म्हणजे काय?
तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर आर्थ्रोस्कोपी या वर्डला आपण स्प्लिट करू. आर्थ्रो म्हणजे जॉईंट आणि स्कोपी म्हणजे दुर्बीण. तर दुर्बिणीने केली जाणारी surgery म्हणजे आर्थ्रोस्कोपी. या ऑपरेशनमध्ये सांध्यामध्ये एक छोटंसं छिद्र केलं जातं, त्याच्या थ्रू दुर्बीण पास केली जाते आणि ते दुर्बिणीच्या मदतीने आम्ही सांध्याला आतून चेक करतो. ते सांधा कसा आहे, काय आहे, ते आपल्याला सगळं टीव्हीवरती दिसतं. त्याच्यामध्ये आम्हाला कळतं की कुठली गुडघ्यातली गादी फाटलेली आहे की गुडघ्यातली नस तुटलेली आहे किंवा खांद्याचा ज्यांना प्रॉब्लेम असेल त्यांच्या खांद्यातले कुठले स्नायू फाटले आहेत. तर आर्थ्रोस्कोपीच्या मदतीने आपण डायग्नोसिससुद्धा करू शकतो आणि त्याच्याबरोबरच आपण सांध्यातल्या जे प्रॉब्लेम असतील त्याला आपण ट्रीट करू शकतो.
जसं सर आर्थ्रोस्कोपी आता तुम्ही सांगितलं की आपण खांद्यासाठी आणि shoulder साठी जनरली वापरू शकतो किंवा दुर्बिणीच्या साहाय्याने आपण त्याला शस्त्रक्रिया म्हणतो. तर जनरली ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात त्याच्यापेक्षा ऑर्थोस्कोपीचे कुठल्या प्रमाणात फायदे आपल्याला बघायला भेटू शकतात?
जसं मी सांगितलं, आर्थ्रोस्कोपीमध्ये दुर्बीणचा वापर केला जातो. आता दुर्बीण टाकण्यासाठी अगदी छोटंसं छिद्र केलं जातं. तर ह्या ऑपरेशनमध्ये 2 किंवा 3 जास्तीत जास्त टाके पडतात. तर टाके कमी असल्यामुळे रुग्णांना ऑपरेशननंतर वेदना कमी होते, स्नायूची चिरफाड कमी होते, त्याच्यामुळे पेशंट्सला लवकर रिकव्हरी होते आणि फास्टर रिहॅबिलिटेशन करता येतं. तर आर्थ्रोस्कोपीच्या ओपन सर्जरीच्या कम्पॅरिझनमध्ये आर्थ्रोस्कोपीचे फायदे असे आहेत की ते मिनिमली इन्व्हेजिव्ह ऑपरेशन म्हणतात.
म्हणजे जसं आपण आर्थ्रोस्कोपी केली तर कमीत कमी वेळेत रिकव्हरी इझिली होऊ शकते किंवा त्रास हा कमीत कमी प्रमाणात होऊ शकतो. तर माझा एक मित्र आहे सर, की तो स्पोर्ट्समॅन आहे, रेग्युलर बेसिसवर स्पोर्ट्स वगैरे त्याच्या ॲक्टिव्हिटीज असतात. तर त्याला I think गुडघ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, डॉक्टरांनी surgery वगैरे काहीतरी सजेस्ट केलं, पण तो जरा घाबरतो की आज मी सर्जरीला गेलो तर पुन्हा माझी रिकव्हरी कधी होणार, मी स्पोर्ट्समध्ये पुन्हा माझं करिअर स्टेबल करू शकणार की नाही शकणार. तर त्यासाठी आर्थ्रोस्कोपी कशी फायदेशीर ठरू शकते?
जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या मित्राला गुडघ्याचं काहीतरी प्रॉब्लेम झालेले आहे आणि डॉक्टरांनी आर्थ्रोस्कोपी ऑपरेशन सांगितलं आहे. याचा अर्थ असा की शक्यता अशी आहे की त्याला गुडघ्यातली जी प्रमुख नस असते, ज्याला अँटिरियर क्रुशिएट लिगामेंट ACL असं म्हटलं जातं, तिला डॅमेज झाला असावा. कारण स्पोर्ट्समनमध्ये ही लिगामेंट इंजुरी खूप जास्त कॉमन असते आणि याचं ऑपरेशन दुर्बिणीने केलं जातं आणि फाटलेल्या लिगामेंटच्या ठिकाणी नवीन लिगामेंट बसवली जाते. ऑपरेशननंतर पेशंटला फिजिओथेरपी खूप आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये गुडघ्याचं बॅलन्स परत रिस्टोअर केला जातो आणि त्याच्यानंतर फिजिओथेरपी प्रॉपर केल्यानंतर एक 4 ते 6 महिन्यामध्ये पेशंट त्याच्या रुटीन स्पोर्ट्सला जाऊ शकतो आणि कॉम्पिटेटिव्ह लेवल स्पोर्ट्स खेळण्यासाठी जवळपास वर्ष जातो. पण डेफिनेटली आर्थ्रोस्कोपीनी त्याचं जे प्रॉब्लेम आहे, जे लिगामेंट फाटलेले आहे, त्याच्यावरती ट्रीटमेंट करता येऊ शकते आणि तो पूर्ववत परत खेळायला जाऊ शकतो.
तर सगळ्या स्पोर्ट्समनसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे की काही प्रमाणात जर तुमच्या लिगामेंट इंजुरी असतील किंवा काही अजून इश्यूज असतील तर तुम्ही पुन्हा एकदा स्पोर्ट्समध्ये स्वतःचं करिअर करू शकता, ते तुम्हाला सोडण्याची गरज नाही आहे. त्याच्यासाठी प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचा आपण माध्यम त्याला म्हणू शकतो तुमच्याकडे आहे आर्थ्रोस्कोपी. सर, एक अजून महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण बरेचसे लोक म्हणतात की स्पोर्ट्समधल्या लिगामेंट इंजुरी होते किंवा मला लिगामेंट इंजुरी झाली, तर जसं तुमच्याकडे आता मॉडेल्सही अवेलेबल आहेत, हा एक चांगला पार्ट आहे, तर लिगामेंट्स म्हणजे काय हे तुम्ही आम्हाला समजावू शकतात का?
आता मी लिगामेंट्सच्या बाबतीत ह्या गुडघ्याच्या मॉडेलने समजवायचा प्रयत्न करतो. तर गुडघ्यामध्ये मांडीचं हाड आणि पायाचं हाड, मांडीचं हाड वरती, पायाचं हाड खाली. एका हाडाला दुसऱ्या हाडाशी कनेक्ट करण्यासाठी जे स्नायू असतात त्याला आपण लिगामेंट म्हणतो. जसं या मॉडेलमध्ये तुम्ही बघाल की गुडघ्याची ही आतली साईड आहे, तर ह्या साईडला एक लिगामेंट आहे, बाहेर जे साईड आहे तिथे एक लिगामेंट आहे आणि गुडघ्याच्या आतमध्ये दोन लिगामेंट असतात. समोरच्या भागाला एक लिगामेंट असते आणि बॅक साईडला एक लिगामेंट असते. तर ह्या गुडघ्याला एका बरोबर पक्क धरून ठेवण्यासाठी ह्या चार लिगामेंट असतात. तर त्यातली जी समोरची जी लिगामेंट असते त्याला अँटीरियर क्रुशिएट लिगामेंट किंवा कॉमनली ACL असं म्हटलं जातं. आणि स्पोर्ट्समनमध्ये हीच लिगामेंट बऱ्याच वेळा डॅमेज होते. तर ती डॅमेज केव्हा होते? जेव्हा धावता धावता सडन ट्विस्टिंग इंजुरी होते किंवा जे ऑकेजनल स्पोर्ट्स खेळतात, जेव्हा जे संडेला जाऊन क्रिकेट मित्रांबरोबर खेळतात, बॉलिंग करताना वगैरे पाय ट्विस्ट झाला, त्याच्यामध्ये सुद्धा ही लिगामेंट टेअर होऊ शकते. तर ही लिगामेंट टेअर व्हायची लक्षणं काय असतात? तर लिगामेंट टेअर झाल्यानंतर सुरुवातीला पेशंटला खूप पेन असतं, स्वेलिंग असतं, चालताना त्रास होतो. काही दिवसानंतर सूज आणि दुखणं कमी होतं, पेशंट नॉर्मली चालू शकतो. पण चालताना पेशंटला त्या गुडघ्यामध्ये कॉन्फिडन्स वाटत नाही. त्यांना ती भीती वाटत असते की जर फास्ट चाललं तर तो गुडघा सटकून जाईल, गुडघ्यामध्ये बॅलेन्स नाही. असे बरेचसे रुग्ण असे सांगतात की मला गुडघ्यामध्ये कॉन्फिडन्स वाटत नाही, मी नॉर्मली चालू शकतो पण मी धावू शकत नाही, किंवा फास्ट चालता चालता जर मी अचानक टर्न केलं तर ते गुडघा सरकून जाईल ही भीती वाटते. तर हे सगळ्यात कॉमन सिम्पटम आहे गुडघ्यातली अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट टेअर झाले असेल तर. तर ह्याचं डायग्नोसिस कसं होतं, तर आम्ही स्पेशल काही टेस्ट असतात, गुडघ्याच्या मुवमेंट्स करून बघतो, गुडघ्यामध्ये किती स्टेबिलिटी आहे ते चेक करतो क्लिनिकली, आणि त्याच्यानंतर कन्फर्मेशनसाठी आम्ही एक एक्सरे करतो, ज्याच्यामध्ये आम्हाला कळतं की काही फ्रॅक्चर तर नाही आहे. कारण बऱ्याच वेळा ही लिगामेंट न फाटता लिगामेंट हाडाला ज्या पॉईंटला अटॅच झालेली आहे तिथलं हाड क्रॅक होऊ शकतं. तर ते बघण्यासाठी आम्ही एक्सरे करतो आणि जर एक्सरे नॉर्मल असेल तर मग पुढचीच टेस्ट असते MRI. MRIमध्ये आम्हाला डायग्नोसिस कन्फर्म होतं की ज्याच्यामध्ये लिगामेंट फाटली आहे की नाही, लिगामेंट बरोबर गुडघ्याच्या आतमध्ये जे गाद्या असतात त्यांना पण इंजुरी होऊ शकते, तर त्याला इंजुरी झाली आहे की नाही ते पण लक्षात येतं. आणि MRIच्या बेसिसवरती आम्ही ट्रीटमेंट प्लॅन बनवतो. या ट्रीटमेंट प्लॅनमध्ये असं असतं की जर तुम्हाला गुडघ्यातली लिगामेंट ACL tear झालं असेल तर त्याला दुर्बिणीने शस्त्रक्रिया केली जाते. तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं की गुडघ्याच्या आतल्या साईडचे जे स्नायू असतात ते स्नायू काढले जातात, त्याची एक नवीन लिगामेंट बनवली जाते आणि ती लिगामेंट दुर्बिणीच्या साहाय्याने मांडीच्या हाडाला आणि पायाच्या हाडाला फिक्स केली जाते. हे केल्यानंतर पेशंटला दुसऱ्या दिवसापासून लगेच आम्ही फिजिओथेरपी चालू करतो, कारण ऑपरेशननंतर आणि इंजुरीनंतर गुडघ्याच्या आजूबाजूचे जे स्नायू असतात ते बऱ्यापैकी कमकुवत झालेले असतात, तर त्या फिजिओथेरपीच्या मदतीने ते मसल्स परत बिल्ड करायचे असतात. आणि पेशंटच्या रुग्णाच्या मनामध्ये जी भीती बसलेली असते की सांधा सारखा सटकतो, तर ते ऑपरेशननंतर ते परत पेशंटला रिट्रेन करावं लागतं की आता आपल्याला लिगामेंट रिपेअर केलेली आहे तर आता आपल्याला नॉर्मल पद्धतीने कसं चालायचं आहे, गुडघा कसा बेंड करायचा आहे, काय कशा प्रकारच्या एक्सरसाइज करायच्या आहे. आणि फिजिओथेरपी आणि प्रॉपर रिहॅबिलिटेशन झाल्यानंतर हळूहळू 1 ते 1.5 महिन्यामध्ये रुग्ण रुटीन कामावरती जाऊ शकतो. 4 ते 6 महिन्यामध्ये तो स्पोर्ट्स खेळायला सुरुवात करू शकतो आणि कॉम्पिटेटिव्ह लेवल स्पोर्ट्स खेळण्यासाठी 9 महिने ते 1 वर्ष जातो.
तर खूप महत्त्वाची माहिती सरांकडनं आपल्याला भेटलेली आहे. आर्थ्रोस्कोपीचं पूर्ण डिटेलिंग त्यांनी आपल्याला दिलेलं आहे की ते कशा पद्धतीने होतं. आता जसं स्पोर्ट्समॅनसाठी ह्या ॲक्टिव्हिटीज ह्या गरजेच्या आहेत, जसं रनिंग आलं किंवा त्यांचं फास्ट चालणं आलं, पण दैनंदिन आयुष्यामध्ये जे नॉर्मल लोक आहेत ज्यांचं स्पोर्ट्सशी काही घेणं देणं नाही त्यांच्यासाठी पण हे तितकंसं महत्त्वाचं आहे. आणि आता अजून आर्थ्रोस्कोपी सरांनी एक्सप्लेन केल्यामुळे आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये अजून डिटेलमध्ये समजते की ज्यावेळेस आपण नॉर्मल ट्रॅडिशनल सर्जरीज करतो त्याच्यापेक्षा खूप जास्त चांगला रिकव्हरी रेट याच्यामध्ये असू शकतो, इझी लवकर आपण लवकरात लवकर रिकव्हरी मिळवू शकतो. तर ह्या गोष्टींची तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.